लोणी येथील ग्रामस्थ अजूनही पाण्याविना तहानेने व्याकुळ, कोटी रुपयांचा भ्रष्टाचाराचा आरोप. शासनामार्फत स्वच्छ निर्मळ पाणी उपलब्ध व्हावे याकरिता गाव पातळीवर कोटी रुपयांचा खर्च केला जातो, परंतु गाव पातळीवरील भ्रष्ट सरपंच आणि सचिव यांच्या खावखदड्या धोरणामुळे ग्रामस्थ त्या योजनेपासून वंचित राहतात. परंतु यामध्ये सरपंच व सचिवाची चांदी चांदी होते. असंच काहीसा प्रकार पुसद तालुक्यातील लोणी या ग्रामपंचायत अंतर्गत घडलेला आहे. लोणी येथील भैया मनवरसह समस्त गावकऱ्यांनी पाण्याच्या नाहक त्रासाला कंटाळून दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस दरम्यान राहिलेले सरपंच व सचिव तृप्ती राठोड यांची तक्रार गटविकास अधिकारी पुसद यांच्याकडे केली आहे. गावकऱ्यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे लोणी येथे सन दोन हजार एकोणीस ते तेवीस दरम्यान कोटी रुपयांचा निधी लोणी ग्रामपंचायतला येऊन सुद्धा, विशेष म्हणजे केंद्र शासनाचे जलजीवन मिशन अंतर्गत योजना येऊन सुद्धा लोणी येथील ग्रामस्थांना अद्यापही स्वच्छ, निर्मळ आणि मुबलक पाणी पुरवठा झाला नाही. यात उल्लेख करण्याजोगी बाब अशी की या गावापासून काही अंतरावरच सरकारी विहीर आहे, परंतु त्या विहिरीच्या पाण्याची कधीही तपासणी केली जात नाही. तेच फेंद्रीयुक्त दूषित पाणी गावकऱ्यांना नाईलाजास्तव पिण्याच्या पाण्याकरिता व इतर कामाकरिता वापरावे लागते. मग हा कोटी रुपयांचा आलेला शासनाचा निधी गेला कुठे? वेळोवेळी तक्रार करूनही या भ्रष्टाचारी सचिव व सरपंच यामध्ये समाविष्ट असलेल्या अधिकाऱ्यांवर का कारवाई होत नाही, असा गावकऱ्यांमार्फत प्रश्न विचारला जात आहे. या विषयासंदर्भात टाइम्स ऑफ पुसद मार्फत गटविकास अधिकारी पुसद तसेच लोणी येथील सचिव तृप्ती राठोड व सर्व सरपंच यांचीही प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करू. बघू त्यांच्यामार्फत काय उत्तर मिळते.